तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तळेगावला. बट तळेगावला जाण्याआधीच पाऊस सुरू झाला. पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाही आहे, तर आपल्याला तर तळेगावला जावंच लागेल. तर मी निघालो थोडं पुढं आलो तर 1 किलोमीटरच्या अंतरावरती मला गाडी थांबवावं लागली, कारण पाऊस खूप जोरात सुरू झाला आणि एवढा जोरात सुरू झाला की माझी पूर्णपणे पॅन्ट भिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती पॅन्ट भिजली आहे बघा. मी पॅन्टच घरी विसरून आलो, बाकी जॅकेट तर मी आणलं होतं सोबत, बट पॅन्ट मी विसरलो. तरी जाऊया आपण पुढं. हे सिग्नल लागलेला आहे आपल्या रावेतचा. इथं लेफ्ट साईडला हा जो रोड आहे हा पुणे रोड आहे, संत तुकाराम महाराजचा ब्रिज आहे. इथून थोडं पुढे गेलो ना आपण तळेगाव रोड लागणार आहे आपल्याला. म्हणजे हा जो रूट आहे हा मुंबईला पण जातो. आणि हा जो एरिया आहे मित्रांनो, हा रावेत एरिया आहे. हा खूप पॉश एरिया आहे, मला खूप आवडतो हा एरिया. आणि याच्या अपोजिट साईडला बघा रिलायन्स मार्ट पण आहे इकडे. आणि ह्याच रूटने आपण मुंबईला म्हणजे त्या तळेगाव रोडला जाणार आहे आपण. तर पुढं थोडं आपण गेलो तर आपल्याला परत हायवे लागणार आहे, जो की मेन रोड आहे. हा बघा, हा हायवे आहे. इथून पूर्ण ज्या गाड्या आहेत त्या पूर्ण मुंबईला जातात. आणि तुम्ही क्लायमेट बघा, अरे बाप, मला असं वाटतं की पुढे खूप पाऊस सुरू आहे मित्रांनो. आपल्याला आता पावसातच भिजूनच जावं लागणार आहे असं वाटतंय. बट मला आज जावंच लागणार, कारण खूप दिवस झाले मी तळेगावला गेलेलो नाही, व्हिजिट झालेलं नाही डॉक्टरांची, तर मला जावं लागेल. आणि थोडंसं पुढं आल्यावरती आपल्याला अपोजिट साईडला बघा एक चर्च पण आहे मित्रांनो इकडे. तर हा त्याच्या अपोजिट साईडलाच आहे हे बघा. आणि थोडं पुढं आलो ना मित्रांनो तर आपल्याला एक तळेगाव रोडला आहे ना एक देवीचं मंदिर लागतं. खूप छान मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही इकडे या रोडला आले ना तर अपोजिट लेफ्ट साईडलाच आहे. तर इथून फोटो वगैरे खूप खूप छान होतात. फॅमिलीला पण तुम्ही घेऊन येऊ शकता. मी पण आलेलो आहे इथं ऑलरेडी, मी फोटो वगैरे काढलेले आहेत. खूप छान मंदिर आहे. आणि थोडं पुढं आलो ना मित्रांनो परत एक टोल नाका लागतो. टोल नाकाच्या लगेच अपोजिट साईडलाच आहे ना गणपतीचं मंदिर आहे, बिर्ला गणपती आहे. खूप छान आहे. इथून पण वरून तुम्हाला पूर्ण तळेगाव दिसेल आणि क्लायमेट पण खूप छान आहे वरून, ते फोटो वगैरे पण खूप छान येतात. त्यानंतर आपण आलो डॉक्टरांपाशी, संजीवनी क्लिनिक आहे. तर डॉक्टर अजून आलेले नाही आहेत, आपल्याला थोडं वेट करावं लागेल. तर कंपनीने आम्हाला हे टॅब दिलेलं आहे. तर या टॅबमध्ये आम्हाला पूर्ण डेली म्हणजे दिवसभरामध्ये आम्ही काय काय काम केलं पूर्ण आम्हाला याच्यामध्ये एंटर करावं लागतं, म्हणजे डाटा भरावा लागतो. तर हा पूर्ण मंथचा डाटा भरावा लागतो आम्हाला डे वाईज डे. तर हे कंपनी आम्हाला पूर्ण प्रोव्हाइड करते मित्रांनो. आणि डॉक्टरांना व्हिजिट केली. त्याच्यानंतर आपण जेव्हा पुढे निघालो तर हे काय आम्हाला परत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक भेटलं. आणि लास्ट टाईम जेव्हा मी आलो तेव्हा इथं बांधकाम चालू होतं मित्रांनो, म्हणजे काम पूर्ण झालेलं नव्हतं. आता पूर्ण काम झालेलं आहे. फोटो वगैरे खूप छान येतात इथं, मी आता काढले फोटो. त्याच्यानंतर मी डॉक्टरांपाशी आलो तर काय आमचे परममित्र भेटले, ते कॅनिक्झामध्ये MR आहेत दुर्गेश. त्याच्यानंतर माझा ब्लॉग आता म्हणजे कॉल वगैरे झालेले आहेत. मी चाललो आहे आता घरी. हेल्मेट कसं वाटलं तुम्हाला सांगा मित्रांनो नक्की. आणि काय पुढं आलो तर टोल नाका.